कविता जीवन त्यांना कळले हो. कवी बा. भ. बोरकर. जीवन त्यांना कळले हो, मी पण ज्यांचे पक्व फळापरी सहजपणाने गळले हो, जीवन त्यांना कळले हो. जळापरी मन निर्मळ ज्यांचे, गेले तेथे मिळले हो, चराचरांचे होऊन जीवन स्नेहा समपा जळले हो, जीवन त्यांना कळले हो. सिंधू समहृदयात जयांच्या रस सगळे आ कळले हो, आपत्काली अनदीनांवर घन होऊनी जे वळले हो, जीवन त्यांना कळले हो. दुरित जयांच्या दर्शन मात्रे मोहित होऊन जळले हो, पुण्यजयांच्या उजवाडाने फुलले अन परिमळले हो, जीवन त्यांना कळले हो. आत्मदळाने नक्षत्रांचे वैभव ज्यांनी तुळिले हो, साया साविन ब्रह्म सनातन उरीच ज्या आढळले हो, जीवन त्यांना कळले हो. जीवन त्यांना कळले हो, मी पण ज्यांचे पक्व फळापरी सहजपणाने गळले हो, मी पण ज्यांचे पक्व फळापरी सहजपणाने गळले हो, जीवन त्यांना कळले हो, जीवन त्यांना कळले हो.